लातूरच्या उदगीरमधील करडखेल पाटी इथं कार आणि ट्रकमध्ये झालेल्या भीषण अपघातात तीन मित्रांचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार भारतीय सैन्य दलातून निवृत्त झालेले विठ्ठल बाबूराव एचवाड वयवर्ष 56, बब्रुवान मेकले वयवर्ष 57, यादव काळे वयवर्ष 58, हुजूर दिलुखा पठाण सर्व राहणार चाकूर तालुक्यातील सुगाव येथील रहिवासी आहेत. हे चौघेजण कर्नाटक राज्यातील बिदर शहरातील सैनिकांच्या कॅन्टीनमध्ये खरेदीसाठी गेले होते. सकाळी कॅन्टीनमधून खरेदी करून ते परत चाकूर तालुक्यातील सुगावकडे निघाले होते. उदगीरपासून पुढे जवळपास 17 किलोमीटरवर असलेल्या करडखेल पाटीजवळ ट्रक आणि कारमध्ये भीषण अपघात झाला. या तीन जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर हुजूर पठाण हे गंभीर जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी लातूरला हलवण्यात आलं आहे. अपघातात कारचा अक्षरशः चक्काचूर झालाय. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केल्यानंतर क्रेनच्या सहाय्यानं अपघातग्रस्त वाहन बाजूला केले. दरम्यान काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. प्राथमिक आरोग्य केंद्रात मृतांच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती.